गुड मॉर्निंग गाईज. तर अ, तुम्ही माझी ती कालची व्हिडिओ बघली असेल, ती जराशी शॉर्ट होती, कारण की ती मला बनवायला पण भेटली नाही, कारण की मला टायमिंगचं तेवढा ॲडजस्टच नाही झाला. म्हणजे टायमिंग या नाही, कारण की धंदा पण बघायला लागतं आहे आणि व्हिडिओ पण अ, बनवायला लागतं आहे, तर तो जरासा टायमिंग या नाही होय. पण अ, ती कालची व्हिडिओ जराशी हीच आहे, तुम्ही काय राग बीग मानून घेऊ नका. कारण की आता मी आता मी सकाळचे आता उठलो, एकूण अंग बिंग धुला आणि आता डायरेक्ट जातो आहे. भाड्यावाल्याने फोन केला होता म्हणा, आता त्याला घेऊन डायरेक्ट पनवेलला जातं आहे. आणि बघू आता पनवेलला काय काय नवीन नवीन बघायला भेटते ना, तसा सांगेल डायरेक्ट. पण अ, कसं आहे, काही गोष्टी अशा आहेत का त्या सांगू शकत नाही, परत जायला माना उचलून हा पट्टी तिकडे कुठेतरी, म्हणून मी काही व्हिडिओमध्ये काही टाकायचा प्रयत्न नाही करी, कारण की हाय गाईज, आता मी पोचलो मार्केटला. सकाळी केला थोडासा धंदा केला आणि धंदा केला ना मग याने फोन केला भाड्यावाल्याने का त्याचं सामान घेऊन झाला. ह्यो सामान कांद्याची गोण आहे ना, ह्यो इथं थोडासा सामान आहे, तो घेऊन डायरेक्ट जाते आता पुष्पक नगरला. त्याला सोडतोय आणि मग तिशी डायरेक्ट मितला घेतोय आणि मितला घेतोय आणि त्याला त्याला पण शाळेत सोडतोय. आज थोडासा धावपळ होतोय लय वाईट, म्हणजे इकडे तिकडे जावं लागतंय. आता आमचा मार्केट आहे, भाजी मार्केट, हे बाहेरचं आहे. आजचा आतमध्ये करीन कावा तरी गेलो ना आतमध्ये का दाखवायचा प्रयत्न करीन. इकडं कांदा बटाटे भेटतात सगळं का, आणि इकडं मा याच्या दुकानाचा होलसेल सामान भेटतंय सगळा. तिथं आलोय तर आता त्याला घेतोय ना डायरेक्ट पोचतोय घरा. घरा गेल्यावर मी तुला घेतोय, तर मग शालेम बे शालेम जातोय, मग तिथं गेल्यावर बघ. आता आता पोचलो ते ढाबावाल्याला सोडला, आता घेतले मितला घेतला मितला घेतला आणि आता जाते डायरेक्ट शालेन, त्याचे शालेन सोडते त्याला जाऊन. बघू आता काय आहे ते पुढचा. हा काय, आता पोचलो मी मितला शालेन घेऊन, आता त्याला शालेन सोडतोय. जा रे जा जा, बघा चालला, चल ये लवकर. कितीला सुटणार आहे? पाच वाजता. तुला सोडला शालेन, आता जाते डायरेक्ट. तर काही आमच्या गावांचा गणपती आहे, ते जेवायला बसलो. नाही नाही, आपण कुठं व्हिडिओ. हॅलो गाईज, आता मी पोचते जेवायला. आमच्या इथं म्हणजे गणपती असतं ना, तर देवाला मंदिरात जेवायला असतं, असं लाईनशीत बसतात सगळं बसलं. मुख दर्शनच्या लाईनला आहे, बघू आता लय गर्दी आहे इथं. तुम्ही लाईनला जातो तिथे इथे इथं लाईन आहे, त्या लय गर्दी आहे. आता आम्ही चाललो आतमध्ये मुख दर्शन घ्यावाला, बघू लय गर्दी आहे. हॅलो, मुख दर्शनच्या लाईनच्या गेटला आता आहो लाईनला वरतून डायरेक्ट आता आतमध्ये गेल्यावर बघूया काय आहे. आतमध्ये जातोय, मुख दर्शनची लाईन आहे, बघू शकता हो. लाईन. ते आता आलो मी मुख दर्शनाला, लाईनला वरती होतो, लय वाईट गर्दी आहे, बघू शकता हो तुम्ही.
आणि जरासा बघा, हे बघ मूर्ती बघा, फक्त सेम लालबागच्या राजासारखी मूर्ती आहे. आता तिथे मुख दर्शन घेतला आणि डायरेक्ट आता इथं मार्केटला आलेलो आहे. मोठा मार्केट लागला आहे पनवेलला, तर तिथेच मार्केट लागला आहे. आणि हे शॉपिंगचा चालू आहे आता काम आमचा. बायकांच्या पाठी आल्यावर हे बाई कामं करायला लागतात. आता ही घेणार तर काही नाही, नुसतंच आता तू ही चेक करील, त्या चेक करील. हॅलो गाईज, तर आता अख्खा मार्केट हिंडलो, सगळा बायकांचा आणि पोरांचाच, बापयांचा इथं काहीच काम नाही, फक्त नुसतंच त्यांचाच सगळा दिसतंय. जाईल तिथं त्या सगळा बायकांचा पर्स यम त्यम त्यांचाच, बारीक पोरांचा, आमचा काहीच नाही इथं काम. बघा किती मोठा मार्केट आहे बघ. हॅलो गाईज, तर आता आम्ही गौरा गणपती पनवेलला होता तो बघून आलो आणि तिथून आता आलो तर तो मी तर बोललो होता का तो सोंग घ्या सोंग, यो सोंग आणलाय त्याला. ये बघ, यो थांब रा अडकलाय मध्ये मध्ये नाही नको. हे सोंग आहे, सोंग कसा कसा दिसतोय बा. आणि तुम्ही जर चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला अशा नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील. आणि ब्लॉगचा इथंच एंड करतोय. धन्यवाद.